खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये बोगस आणि बनावट मान्यतेच्या पदांवर शिक्षकांची भरती करून त्यांना शालार्थ I D मिळवून देण्यात आल्याचा आरोप शिक्षक भारतीनं केला आहे.
शिक्षक भारतीच्या माहितीनुसार खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये बनावट आणि बोगस मान्यतांवर शिक्षकांची भरती करून त्यांना शालार्थ I D मिळवून देण्यात आले आहेत. यापूर्वीच्या काही शिक्षणाधिकाऱ्यांनी शासन निर्णय डावलून बोगस मान्यता दिल्याचे पुरावे संघटनेनं वेळोवेळी सादर केले आहेत. अशा मान्यतांची नोंद माध्यमिक शिक्षण विभागात नसताना देखील त्यांच्या शालार्थच्या प्रस्तावावर माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी शिफारस करून पुणे उपसंचालक कार्यालयाकडे पाठवले आहेत. यामुळं बोगस मान्यता आणि शालार्थ बाबतीत सोलापुरात मोठं रॅकेट सक्रिय असल्याचा शिक्षक भारतीनं दावा केला आहे. या पार्श्वभूमीवर नागपूर येथील गाजत असलेल्या शिक्षक भरती आणि शालार्थ I D घोटाळ्याची पुनरावृत्ती सोलापुरातही झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. याची तातडीनं सखोल चौकशी करण्याची मागणी शिक्षक भारतीनं निवेदनाद्वारे थेट मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. याबाबत अधिक माहिती शिक्षक भारतीचे जिल्हाध्यक्ष सुजित कुमार काटमोरे यांनी दिली.
हा जो कागद आहे याच्यावरती मागच्या वर्षभरामध्ये संघटनेने दिलेली छत्तीस निवेदनं आहेत. या निवेदनावरती वेगवेगळे विषय आहेत. हे देऊन सुद्धा शिक्षणाधिकारी जर निर्णय घेत नसतील, मुख्याध्यापक मान्यता, निवड श्रेणीच्या मान्यता, अनुकंपाच्या मान्यता, शालार्थ शिफारस असेल, असे छोटी कामं आहेत. या कामाला सुद्धा शिक्षणाधिकारी जर कुठल्याही प्रकारचं उत्तर देत नसतील, समायोजन चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे, त्या समायोजनवरती कारवाई करत नसतील. यापूर्वीच्या आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, यापूर्वीच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी ज्या मान्यता दिलेल्या आहेत त्या बोगस आणि बेकायदेशीर मान्यता आहेत. याबाबत संघटनेने वारंवार तक्रार केलेली आहे. मागच्या एक वर्षापासून आपण पाठपुरावा करतोय. सर्वांना माहीतच असेल, नुकतंच नागपूर विभागामध्ये बोगस मान्यतेचं रॅकेट उघडकीस आलेलं आहे. अशाच प्रकारच्या बोगस मान्यतेचे पुरावे आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये शिक्षणाधिकाऱ्यांना दिलेले आहेत, तरी सुद्धा याबाबत शिक्षणाधिकारी कोणतीही कारवाई करत नाहीत. तर मी आपल्याला आवाहन करतो की आपल्या माध्यमातून हा विषय सर्व जनतेपर्यंत, शिक्षकापर्यंत पोहोचावा आणि माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांना याच्यावरती दबाव यावा, प्रशासनावरती दबाव यावा आणि याची चौकशी करण्यात यावी.
याप्रसंगी शिक्षक भारती संघटनेचे पदाधिकारी विजयकुमार गुंड, तिप्पण्णा कोळी, प्राध्यापक शाहू बाबर, भगवंत देवकर, रमेश जाधव, शरद पवार, प्रकाश अतनूर, मायप्पा हक्के, रियाजभाई अत्तार, समीर शेख, अजय चौखंडे, लक्ष्मीकांत खांडेकर, योगेश टोणपे, राजकुमार देवकते आदी उपस्थित होते.